फुकट बिल खाणारे मागे सारखा नाही.
ए पोरण बाजू सारखं ना.
सारखा दिसल तर खरं तसं करा ना.
समोर सारखं, समोर सारखं, समोर सारखं.
बोला ना.
इकडे इकडे इकडे.
हा बोला ना.
एक मिनिट.
पाणी मला पाणी प्यावं.
धरा ना धरा ना.
कोण करायचं?
थांबा ना, बाईट होत आहे.
आणि आता वनीकरणावाल्याने ते वैद आहे, वैदाकून फाशे इथं आणले, वैदाकून वाघरी इथं आणल्या. आणि तो काय गांजा आहे का काय आहे ते आम्हाला काही माहिती नाही. ते इथं आणून ठेवले अण्णा. मी वनीकरणाला मी आले त्यामुळे साहेबांनी सांगितलं तुमच्या घरी पंचनामा चालू आहे. आम्ही सिटी मी त्यांना एवढं वनीकरणाला म्हणलं, वनी साहेब साहेब तुम्ही हे आणलेत पण माझ्या सध्या आमच्या दिराच्या घराला कॅमेरा आहे. सर मी वनीकरणाच्या साहेबाला, वनीकरणा साहेबांनी मला काय म्हणले, बाई तुझा तर धीर जेलमध्ये गेला गेला, तुझे नवरे तर गेले गेले, पण तुला राहायचं का लेकरं सांभाळायचे का, नाही तर तुला बी मी जेलमध्ये टाकेल. म्हणून सर ते घर पाडलं. त्यांना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात त्यांना विचार केला, त्यांनी कॅमेऱ्यामध्ये शूट झालेत म्हणून ते वनीकरच्या लोकांनी काय केलं, त्यांच्या डोक्यात आले सर. वनी असं बघितलं म्हणले कॅमेरा, असे हे पत्रकार साहेब आले ते घर पाडताना आपल्याला दिसत होते. त्यावेळेस साहेब ते कॅमेरा असे हलून तोडीत होते ना, हे साहेब म्हणत होते पत्रकार साहेब की ते हो कॅमेरे नका असं बोलत होते काहीतरी. त्या साहेबांनी म्हणले अर निघा इकडे इकडे उभा इकडे उभा. सर त्यांनी ते सगळं आमच्या घरातलं ते कॅमेरे गिमेरे सारे त्यांनी नष्ट पुरावा करून टाकले सर. आणि आमची एवढीच विनंती आहे, मग एवढं काय हत्या केलं होतं आम्ही? हे सगळं भारताचे लोक काय गुन्हा करीत नाही का? कुणावर कुणा कोणत्या माणसावर कोणावर इथं केशी होत नाहीत का?
शंभर वर्षापासून आम्ही इथं राहत होतो, तेव्हा तेव्हापासून त्यांना दिसले नाही वनीकरणवाल्यांना.
मला आमच्या गावाल्याचं आणि आमचे भांडणं होते. वनीकरणाचं आम्ही काय केलं, वनीकरणावाल्याचं आम्ही काय केलं, गावाल्याचा संबंध आमचे भांडणं आहेत ते सगळ्या दुनियालाच माहिती आहे. त्यांनी असे हेडव पाठवले, झेरॉक्स आम्हाला टार्गेट मध्ये काहीतरी असं काय अण्णा करतेत असं करतेत म्हणून आम्हाला गरिबामध्ये राजकारणामध्ये असं करायचंय, त्यांनी असं केलं. पण वनीकरणावाल्याचा हे काय संबंध होते? घरं पाडायचे, हे घर रातचे येऊन जाळायचे, लेकराला मारायचे, कागदपत्र जाळायचे, कोंबड्या मारायचे, हे काय अन्याय? एवढा अन्याय ते काय शासन ठरवीन ते करीन, पण आम्ही आता
शासनाने आम्हाला काहीतरी आधार द्यावा, घर द्यावा, आम्हाला आम्हाला पण न्याय भेटावा.
आम्हाला
शंभर वर्षापासून आम्ही राहत होतो.
एवढीच आमची विनंती आहे. असे नष्ट पुरावा करायचे, कॅमेरा तोडून सांगा
नाही नाही, नुसतं हाणामारीचा गुन्हा ना, एफ आर काय हाणामारीचा आहे? काय ह्याच्यात का खंडणी आहेत ना?
असं आहे.
एक मिनिट, एक खंडण्यात का ह्याच्यात मोठा भ्रष्टाचार झालाय का काय झालंय? किरकोळ भांडणावरून विनाकारण वन विभागाने घर पाडण्याचा अधिकारच नाही ना. बरं, गेल्या अनेक वर्षापासून, चाळीस पन्नास वर्षापासून इथं पक्के घर बांधले, काय अधिकार? सेल करायचं, त्याला बॅन करायचं, डायरेक्ट पाडायचं. आणि ते एका मिनिटात अख्खं त्यांचा सं- संसार उद्ध्वस्त केला. हे कुणी अधिकार दिला?
सगळे देवाचे वगैरे सगळे फोटो जाळून टाकले.
बरं, आता जागाच नाही, कुणी आम्हाला प्लॉट बी देत नाही, कुणी घर एखाद्या आता तुम्ही प्लॉटिंग टाका, आम्हाला पारद्याला प्लॉट देते बघा, मग जायचं कुठं, राहायचं कुठं?
प्लॉट
काय कड्याला प्लॉट देत नाहीत, वरद्याला देत नाहीत, भिलाला देत नाहीत, कुणाला प्लॉट देत नाहीत, मग जायचं कुठं आम्ही?
पारधी म्हणलं की डायरेक्ट प्लॉट नको म्हणते.
Satish भोसलेला न्याय भेटलाच पाहिजे.
हा? आता काय माहिती विचारावं लागेल.
वनीकरणावाल्याने त्याला येऊन द्यायला पाहिजे होतं बाहेर.
त्याचा रोल असा आहे की संबंधित ते नंतर वर. आता ते आपल्याला करावं लागेल प्रत्येक ठिकाणी, पारगाव असो, अनेक ठिकाणी असो, वन विभाग अधिनियमानुसार आपल्याला हे सगळं करावं लागेल.
वन हक्कामध्ये बसतात आता ते मातंग समाजाचे त्यांना नोटीस दिल्या, भिल्लांना नोटीस दिल्या, झापेवाडीचे झापेवाडीचे भिल्ल
किती दिवसापासून आहे? तर जाणार कुठं? प्लॉट जागा जर देत नसतात मग राहायचं
एकर जागा निघाली होती, फक्त पारद्याला जागा द्यायची म्हणून आम्ही
कडी वटरी जाऊ द्या बाजूला.
तो जागा घ्यायला गेला, पारद्याला रिटर्न वापस घेतले. हो, त्याला अजून माझ्याकडे व्हिडिओ.
मग ह्यांचे वन्य ज- प्राणी महत्वाचे आहेत का माणसं महत्वाचे? माणसं महत्वाचे आहेत ना. अहो, एखादा माणूस मेला अण्णा आता इतकी वाईट परिस्थिती आहे.
पुरायला जागा नाही रवाना.
त्याच्यामुळं हे ठराव गावगावाल्याला विनंती करून ठराव घेऊन संबंधित
यांचं टेम्पररी काय काय साहित्य
एक मिनिट,
थोडं असे सारखं ना, असं सगळेजण सारखं ना, असे दिसतं ना तुला? सारखं ना असं सारखं असं सरकार साहेब, आम्ही त्यासाठीच करायला लागलो, त्याच्यामुळे थोडं सारखं सगळ्याला दिसतंय विषय ते माहिती आहे मला, म्हणून तुम्हाला म्हणलं थोडं सहकार्य करा. आम्ही रोज हा
खाली बसा.
हा. हा, चला, हा थोडं थोडं गाडी सरका.
नाही लिहिता येत नाही, त्यांनी नोटीस लावले का काय केले काय
भांडे कुंडे सगळे घेऊन गेले अण्णा ते आमचे. काय ठेवले सगळे जाळून टाकीतलं. आमच्या घरात काहीच नाही.
दीपक दीपक दोन तीन फोटो ले. हा चला. हा अ, वार्ता साहेब, ते आपलं माईक लावायचं हा? नंतर सगळं झाल्यावर.
अण्णा, माझा कॅमेरा का ते उद्ध्वस्त केला.
बुम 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 बुम.
कॅमेरा ते मशीन ते
म्हणजे आम्हाला आता एक थांबा.
ग बसा बाकीचे, ग बसा.
आता इथं आमच्यापाशी गडी माणसं आतापर्यंत नाहीत. आता पहिले इ- इथं आले अं, दिलीप ढाकणे आणि महेश ढाकणे, दोघ जण पहिल्यापासून का नाही बोलायचं. अण्णा डुकर त्रास देतात म्हणून मुलाला मुलीला ते घेऊन गेले, या म्हणून लावा तुमचा धंदा आहे बाबा, आम्हाला भूक खूप त्रास देते, ते घेऊन गेले. लेकरांनी तिथं फाशी लावले अण्णा. लेकरांनी फाशी लावल्याच्या नंतर सकाळी लेकरं फाशी काढायला गेले. फाशी काढायला गेले नंतर अण्णा ते माझ्या माझी पुतणी खा- बसलेली होती, भावा फाशी काढीत होता, एक माझा मुलगा आणि याचा मुलगा फाशी काढत होता. सत्य परिस्थिती सांगायची. फाशी काढल्यानंतर ती मुलगी एका कोपऱ्याला बसली, याच्या हातात खोरं होतं, महेश ढाकण्याच्या हातात खोरं होतं. मुलीच्या तोंडाला पाडून तिने कपडे पाडून खड्ड्यात पाडले मुलीला. मुलगी ते पण आहे, एफ आर पण दाखल केला आहे. पण अण्णा त्यांनी मुलीला छेडछाड केली, मारलं, तिथं मारलं. तेव्हा दिलीप ढाकणे वरडत आला, महेश काय झालं, महेश काय झालं. बहिणीसाठी माझ्या मुलांनी त्याला हाणलं, महेश ढाकण्याला हाणलं. मा- माझ्या बहिणीला का छेड करतो म्हणून त्याला हाणलं. दिलीप ढाकणे आल्यानंतर त्या त्याच्या बी तोंडाला मुलाने हाणलं. दिलीप ढाकण्याने मुलाला तलवार टाकली डोक्यात, मुलगा बेसुद्ध पडलेला होता. तिथून मुलाला पण पडला, मार लागला. दिलीप ढाकण्याला पण तोंडाला मुलाने मारलेलं आहे, हे सत्यच आहे. आणि जे घटना झाली त्यानंतर आम्हाला इथं घरी असताना मुलांचा फोन आला की मारून टाकला, आम्हाला बी मारलं. आम्ही आई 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 मुलगी आरडायला लागली, आई भावाला पण तलवार टाकली, मला आला असा असा महेश ढाकणे मला मारित होता, मला मला धरून पाडलं खड्ड्यात आई म्हणून भावाने त्याला पण मारलं. अण्णा इथून आम्ही सगळेजण धावत पळत गेलो. सगळे धावत पळत गेल्याच्या नंतर सतीश पण आला तिथं. गावाले बावीच्या लोकांनी बी खरं सांगावं, गाव गावातल्या लोकांनी सतीश आल्याच्या नंतर आमच्या मुलीला कडे मुलाकडे सुद्धा बघितलं नाही आम्ही. पण पहिला ढाकण्या कंपनीला उचलून त्याच्या गाडीत टाकून ढाकण्याच्या दवाखान्यात तो घेऊन आला. आम्ही फिरत दाखल करायच्या नंतर सतीश तिथं आला, म्हणला ना, गावाल्यावर दाखल केस करायची नाही, काय नाही तुमचं, तुम्ही शांत बसा. आम्हाला हाकलून आणलं अण्णा. साहेबांनी पण घेतली त्यांची फिरत, पण आम्हाला हाकलून आणलं. आणि ते काय म्हणलं, गावाल्यावर केस अजिबात नाही करायचे, असे विज्जती घालायचे तुम्ही काम करायचे नाही. अण्णा हे सत्य गावाल्याने पण सांगा आणि तुम्ही कुणी पण सगळ्या गावाला सगळ्यांनी हे सत्यच परिस्थिती आहे अण्णा. आता ते घर तर आता गुन्हा आमचा बी झालता, त्यांचा बी झालता, व्यापार झालेले आहेत, ते सत्यच आहे. पण हे घर पाळण्याचं आम्हाला वीस पंचवीस जण रातच्या येऊन या मुलींना मारायचं अण्णा. हे बघा, हे लेकरं कसे करून टाकले. ती पोरगी तापी लाल आहे या बाईच्या डोक्यावर, त्या पोरीला सगळे फोटो तुमचे पण होते, शिवाजी महाराजाचे फोटो घरात होते, ते मी सगळे.
घरच जाळले, कोंबड्या शेळ्या, म्हाताऱ्या शेळ्या.
बरोबर होते ना होलकरवाडीपासून बघितलं
हो.
आणि पत्र माझे पोरे पत्र गोट्याकडे कवा घेऊन जा.
सगळे चालू, पहिले चालू, हे चालू.
पत्राचं नाही, मी तुम्हाला स्पष्ट काय म्हणलो होतो, तुमचं तुमचं जेवढे जमते तेवढे पैसे आणा, बाकीचे राहिलेले मी मदत करतो, एवढं बोललो मी. उघड बोललो पाटील.
मी नाही म्हणलो होतो मग बाबा तुम्हाला त्यावेळेस हा म्हणलो तुम्ही देतो म्हणजे पत्र.
हा
मी का नाही देतो असं परत म्हणलो होतो.
हो आले चालेल, या ना पाच मिनिटात या.
लय पळणारा माणूस बरं का अण्णा, काय स्वतः होऊन
स्वतः
पुण्याला आणतो त्यांना आम्ही आम्ही आठ दिवस इथं घातले.
मिळाली आता.
अजून झेंडे सगळे ते बघा.
चालूच आहे कंटिन्यू, कंटिन्यू चालूच आहे.
नाही
कॅमेरा पकडायला माणूस नाही, बूम पकडायला माणूस नाही, सगळं मलाच करायचं, गाडी पण मलाच हाणायची.
तुम्ही आता लवकर बरे व्हा आणि ते पेशंटच्या बाबतीत माझ्यावर सोपवा. मी ते चॅरिटीत घालतो आणि लागले तर पैसे स्वतः मी मी पहिल्या वेळेस म्हणलेलो आहे की तुम्हाला तुमच्यापर्यंत जेवढे जमल तेवढं करा, बाकीचे पैसे मी देतो, एवढं म्हणलो.
ठेव का? बाईट बाईट मिळाली पहिली बाईट.
इथं येऊन आम्हाला लय आनंद वावरात येऊन त्यांना थोडं जायचं सांगितलं फक्त, त्यावेळी याच्यावर एवढं हाणलं त्यांनी आम्हाला. आणि आमच्या असे खोटे गुन्हे, आम्ही काय चुका असेल काय आम्हाला सांगा, आम्ही त्याच्या काय चूक केली, आमच्या असे खोटे गुन्हे टाकले बाया माणसाचे काय
इकडचे मागं सरका ना थोडं.
भगवान बाबाच्या ह्याच्यात
सारखं माग थोडस उजड उजड
तुम्ही तिथून सांगितलं म्हणून ते
थोडं दादा तुम्ही मागे सरका ना. हो थोडं पाठी मागे सरका.
सारखं माग सारखं सारखं
मागवा मागवा.
टाळकरी माळकरी माणसं
त्यांना मी म्हणलं
इकून इकून पलीकडून
मुलगा आहे, माझा बारका भाऊ आहे आणि आमच्या दोघा असे आणि त्या बायाचा काही संबंध नाही ते. आम्हाला त्यांनी इथं येऊन शेतात मारलं येतो तिथं आम्ही फक्त त्यांना एवढंच बोललो की बाबा आमच्या वावरात तुम्ही नका करू, तुम्हाला कुठं करा तिकडे करा, कारण की आमच्या उद्याच्या जर आले बाबा तर आम्हाला इथं आम्ही खातो ते खा खायचो नाही, त्याच्या व्यतिरिक्त आमचा काही जात नाही.
बरं आम्ही राहणारच राहतो, आम्हाला इथं गुंडागर्दी करून किंवा काही आम्हाला इथं ही अगोदर आम्ही एकदम भेट भेट राहतो.
आष्टी मतदारसंघाचे भाजप आमदार Suresh Dhas हे ढाकणे कुटुंबियांच्या भेटीसाठी दाखल झाले आहेत.
त्यांनीच आम्हाला जास्त दुखणे आले.
पेशंट
दादा खिंडकर पण अटक.
हॅलो सर, हॅलो सर, खूप मागं आलो सर, इथं- इथं मागं आलो तरी सारखीच रेंज आहे सर.
थांबा, उभा रे.
स्वतः जाऊन पोलीसला सरेंडर झाला.
आपली फ्रेम हरली बघा, मागं मागे आलो तरी सारखीच रेंज आहे.
नसलेला गुन्हा त्याच्यावरती टाकलाय तरी सुद्धा तो स्वतः तिथं सरेंडर झाला पोलीसला जाऊन. चुकलं का दादा खिंडकरचं? एकतीस बाराचं एक प्रकरण आहे, पुढचं प्रकरण बावीस एकचं दाखव. आणि फिर्यादी काय म्हणतोय, मी फिर्याद दिली हा त्या दिवशी बावीस एक दोन हजार चोवीस ह्या कालावधी हा पहिलं एकतीस बारा दोन हजार तेवीसचं प्रकरण आहे आणि नंतर बावीस एक दोन हजार कोणत्या दवाखान्यात तुमच्यावर ट्रीटमेंट केली तो म्हणतो दवाखानाच आठवत नाही, तरी सुद्धा तीनशे सात त्याच्यावरती दाखल करण्यात आलं.
सर, बोला की.
अण्णा वन विभागाचे लोक आहेत ना, हे जवळपास गेली दहा दहा ते पंधरा वर्षापासून यांनी टाकला, यांनी तालुका टाकला केलाय.
इतके बेसुमार वृक्ष तोड ह्या संदर्भात काही कारवाई केली जात नाही, या- याबद्दल काय म्हणता तुम्ही?
इथं शून्य टक्क्यावरती मला वाटतं शिरूर तालुक्यात वृक्ष लागवड किंवा वृक्ष शून्य टक्क्यावर आले.
तुम्ही
जेवढा बी पैसा वन खात्याचे लोक इथं खर्च करतायत त्याचं एक शून्य टक्के सुद्धा काम बाहेर दिसत नाही. आणि आपलं हे लपवायसाठी हे असले काहीतरी कृत्य करायचं.
अण्णा, पण जुने जुने व्हिडिओ कोण काढतंय? अण्णा, जुने व्हिडिओ कोण काढतंय?
मागणी होणार घरतोड जे झालेलं आहे, वन विभागाने जी लवकर कारवाई केली
अधिकाऱ्यांची कारवाई व्हावी का?
मी Forest Conservation Act nineteen eighty three प्रमाणे हे कोणत्या कायद्याने केलं?
ह्याच्यावर तुम्ही आवाज उचलणार का?
एटी थ्रीच्या कायद्याने केलं तर एटी थ्रीला सुद्धा अमेंडमेंट आलेली, त्या अमेंडमेंटचा यांनी विचार का केला नाही याचं घर पाडण्यापूर्वी? कारण हे जे अतिक्रमण आहे, जे जे घर आहे ते साठ वर्षापूर्वीचं आहे. ओके, या ठिकाणी मारहाण झालेली आहे.
ओके.
खाली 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 थोडा वर वर घ्या.
त्यांचे जवळपास सात ते नऊ दात दातांना इजा झालेली आहे, ते बाजूला निघलेले आहेत.
बस बस.
मुलाला पायाला लागलेला आहे आणि मुक्कामार सुद्धा मोठ्या प्रमाणावरती लागलेले. ची फिर्याद दिलेली आहे भोसलेच्या विरोधात. ती फिर्याद रास्त आहे. त्या फिर्यादीवरती पोलीस काम करतायत आणि त्याला आता अटक केलेला आहे.
खाली खाली बूम खाली बूम खाली
नाही असं वाटतंय का तुम्हाला?
नाही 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 नाही, एवढा मोठा नाही ना तो, जेवढा मोठा करून दाखवला बरं का.
बूम खाली
आता त्याची परिस्थिती काय झाली इथं बघा ना, त्याला आता राहायला घरही नाही, काहीच नाही. बरं, जे चुकला होता त्याला त्या पद्धतीचं सजा मिळाली पाहिजे. त्याच्यावरती तीनशे सात झालेला आहे, तो अटक झालेला आहे, ते सगळं. परंतु वन विभागाने विदाऊट नोटीस त्याचं घर पाडण्याचा हा नियम कोणता आहे?
त्याच्या घरच्यासाठी तुम्ही प्रयत्नशील आहात का आता पुनर्वसन?
पुनर्वसन करणं गरजेचं आहे.
त्यांचं पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये आम्ही गांभीर्यानं विचार करू. त्याचा प्रयत्न इथल्या स्थानिकांना आम्ही सांगू.
अण्णा अण्णा वन विभागाने ही तत्परता इथं दाखवली, असे जिल्ह्यात दाखवणार आहे का वन विभागात?
आता काय माहिती, चालेल, तुम्हीच काय म्हणायचं ते म्हणा.
तुम्ही या ठिकाणी आला, सर्व परिस्थिती जाणून घेतली, तुम्हाला काय प्रथमदर्शनी या ठिकाणी अं, समजलं आणि तुम्ही काय यावरती काय?
तुम्ही मीडियाने त्याला किती मोठा गुंड केला, किती मोठा पैशावाला केला. आता त्याचं बघा, शंभर वर्षापासून ते इथं राहत होते, त्याचं घर पाडलं गेलंय.
थोडं पाठी.
आणि मला वाटतं वन विभागाने नोटीस न देता हे घरं पाडलेले आहेत.
काम बोलूया. आता बूम घ्या, माझा माझा घ्या बूम हातात तुमच्या, त्यांचा आवाज काढ बूम घ्या.
तर हे असं कोणत्या नियमाने त्यांनी केलंय, जरा त्याचे उत्तर आम्हाला मिळाले तर बरं.
खा घ्या खाली.
अण्णा, तुम्ही म्हणतात मीडियाने.